नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की अन्नपूर्णा योजना ही ऑनलाईन फॉर्म भरणे प्रक्रिया सुरू झालेली आहे. जर आपल्याला या योजनेचा लाभ घ्यायचा आहे तर आपण लवकरात लवकर आपल्या ऑफिसला येऊन भेट द्यायची, मी आपला फॉर्म भरून देईल. हा फॉर्म भरण्यासाठी आवश्यक जे कागदपत्रे आहेत ते मी सांगतोय आपल्याला. आवश्यक डॉक्युमेंट जे आहेत, आपल्याला हवं आहे आपलं स्वतःचं रहिवासी, ठीक आहे, आपल्याला हवं आहे आपलं राशन कार्ड, पिवळा असो की केसरी असो, ठीक आहे, एक पासपोर्ट साईज फोटो, आपला आधार कार्ड, बँकेचं पासबुक, एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला आवश्यक गरजेचे आहेत. यासोबतच यामध्ये काही नियम, काही अटी आहेत की त्यांना सेफ गॅस मिळणार आहे. उज्ज्वला गॅस योजना यामध्ये ज्या लोकांना पहिले गॅस घेतलेला आहे याच लोकांना गॅस मिळणार आहे 3 फ्रीमध्ये वार्षिक. सोबतच ज्या महिलांना लाडक्या बहिणीचा फॉर्म भरलेला आहे, ठीक आहे, आणि ज्यांना अप्रुव्हल मिळाले त्या महिलांना सुद्धा 3 गॅस फ्रीमध्ये मिळणार आहे. लक्षात ठेवा, उज्ज्वला गॅस योजनावाले आणि लाडके बहीणचा अप्रुव्हल मिळणार आहे याच महिलांना या अन्नपूर्णा योजनेमार्फत 3 गॅस वर्षाला मोफत मिळणार आहे. जर आपल्याकडे या दोन्हीमध्ये आपण जर गॅस घेतलेला नसेल तर आपल्याला यामध्ये लाभ मिळणार नाहीये. लक्षात ठेवा, हा फॉर्म जर तुम्ही जर गॅस म्हणताय की बाबा प्रश्न पडतो आपल्याला की आपला गॅस तर आपल्या मिस्टरांच्या नावावर आहे आणि ही योजना फक्त महिलांसाठी आहे, तर काही प्रॉब्लेम नाही. आपल्या मिस्टरांच्या नावावर जरी गॅस असेल तरी सुद्धा आपल्याला या योजनेचा लाभ घेता येणार आहे. आपल्या मिस्टरांचे डॉक्युमेंट्स लागतील आपल्याला, मिस्टरांचा आधार कार्ड, मिस्टरांचा आपला गॅस पासबुक लागणार आहे, मिस्टरांचा एक पासपोर्ट फोटो लागणार आहे, त्यासोबत आपलेही सर्व डॉक्युमेंट्स लागणार आहे. एवढे सर्व डॉक्युमेंट्स घेऊन आपण आमच्या ऑफिसला भेट द्या किंवा मी एक लिंक देईल, त्या लिंकवर जाऊन स्वतः सुद्धा फॉर्म भरू शकताय. फक्त काही डॉक्युमेंट स्कॅन करावे लागतात, म्हणून जर आपल्याला अवघड जात असेल तर माझ्याकडे येऊन सुद्धा हा फॉर्म भरू शकताय. फॉर्म भरणं सुरू झालेले आहेत, लवकरात लवकर या ऑफिसमध्ये येऊन भेट द्या, आपण फॉर्म भरून घेऊ शकताय. माझे जे नवीन नवीन व्हिडिओ आणि जे नवीन नवीन सरकारी योजनेची जी माहिती येत आहे त्या नेहमी आपल्याला मिळण्यासाठी माझे जे चॅनल आहे याला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉन ऑन करा आणि माझे हे जे व्हिडिओ आहेत ते लिंकद्वारे आपल्या 10-10 15-15 मित्रांना सेंड करा, जेणेकरून त्यांना सुद्धा सरकारी योजनेची पूर्णपणे माहिती मिळेल. माझा व्हिडिओ बघितल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.